बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना उबाठाचे आमदार सिद्धार्थ खरात हे पक्ष सोडणार अशी जोरदार राजकीय चर्चा जिल्ह्यात सुरू होती. यावर प्रतिक्रिया देताना आमदार खरात म्हणाले, एक एप्रिल असून एप्रिल फूल आहे, त्यामुळे मी कोणत्याही फुलाकडे जाणार नाही. विधानसभेत आमची कामगिरी चांगली आहे. आम्ही वीस होतो, फडणवीस आणि त्यांच्या दोनशे वीस वर भारी होतो. त्यांनी विधानसभेत प्रश्नच विचारले नाहीत, असा टोला त्यांनी महायुतीला लगावलाय. राज्यात सुरू असलेल्या राजकीय घडामोडींच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारवर टीकास्त्र सोडलंय. मंगळवारी रात्री ते मुंबईकडे रवाना होण्यासाठी शेगाव येथील रेल्वे स्टेशनला आले असता ते माध्यमांशी बोलत होते. राज्यात सध्या सुरू असलेल्या वाघ्या कुत्र्याच्या पुतळा निर्मितीसंदर्भात वादविवाद सुरू आहेत. यावर ते म्हणाले की काही मंडळी बदनामीकारक लिखाण आणि चुकीचा इतिहास पसरवण्याचा प्रयत्नात आहेत. राम गणेश गडकरी यांच्यापूर्वी वाघ्या कुत्र्याचा संदर्भ कुठेही झाला नाही. ऐतिहासिक स्वरूपाचे तथ्य तपासणं आवश्यक आहे. एकंदरीत जो इतिहास आहे त्याचा शासनाने विचार करावा आणि समाजापुढे मांडावा, त्यातूनच निर्णय घ्यावा. इतिहासाचं विकृतीकरण गेल्या अनेक दिवसांपासून केलं जातंय. सोबतच केलेल्या ज्या प्रवृत्ती आहेत त्यांचा देखील पर्दाफाश झाला पाहिजे. मज्जाव थॉट्स या पुस्तकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आणि सावरकरांनी त्यांच्या लिखाणात जे विकृत स्वरूपाचं लिखाण केलं आहे त्या पुस्तकावरही बंदी घालायला पाहिजे, अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव खामगाव महामार्गावर एक तिहेरी अपघाताची घटना घडली आहे. या भीषण अपघातात पाच जण जागीच ठार झालेत, तर तिन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. खाजगी प्रवासी बस, एस टी बस आणि बोलेरो या तीन वाहनांमध्ये भीषण अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी साडेचारच्या सुमारास भरधाव बुलेरो कार एस टी बसवर धडकली. त्यानंतर पाठीमागून येणारी इंदानी ट्रॅव्हल्स ही उभ्या असलेल्या एस टी बसवर धडकली. या अपघातात पाच जणांचा जागीच मृत्यू झाला असून पंचवीस जण जखमी आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतकांसह जखमींना बाहेर काढले, तर उपविभागीय अधिकारी डॉक्टर रामेश्वर पुरीसह अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा घटनास्थळी दाखल झाले आहेत.
देवळी येथे नगर परिषद देवळीच्या वतीनं बांधण्यात आलेल्या राजे छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृहाचे लोकार्पण तसेच विविध विकास कामाचं भूमिपूजन होणार आहे. नाट्यगृह कुठे असावं, नाट्यगृह कसं बांधावं, ध्वनिमुद्रण आणि साऊंड व्यवस्था कशी असावी, त्यासाठीची उत्तम बांधणी कशी असावी, कलावंतांना प्रेक्षकांना या काय सुविधा असाव्यात यांसह अनेक बाबींचा विचार करून महाराष्ट्र सरकार येत्या दोन महिन्यात नाट्यगृह धोरण आणणार असल्याची माहिती सांस्कृतिक कार्य मंत्री आशिष शेलार यांनी माध्यमांना दिली आहे. कोल्हापूरमध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस पडतोय. प्रचंड उकाड्यानं हैराण झालेल्या नागरिकांना अखेर पावसाने दिलासा दिलाय. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह मुसळधार पावसाने हजेरी लावली आहे. तसेच कोल्हापूरच्या पन्हाळा, शाहूवाडी, राधानगरी तालुक्यातील काही भागांमध्ये पावसाआधी गारांचा वर्षावही झाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे शेतकऱ्यांसह नागरिकांचीही तारांबळ उडाली आहे. तर कोल्हापूर शहरातही दिवसभर कडक ऊन आणि संध्याकाळच्या वेळी ढगाळ वातावरण असं चित्र होतं. दरम्यान हवामान खात्याकडून कोल्हापूरला वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा इशारा दिला असल्यानं नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं होतं. घाटकोपर लोहमार्ग पोलीस वसाहतीचे प्रशासनाकडून वीज बिल थकल्याने वीज खंडित रहिवाशांचे हाल होत आहेत. मुंबई लोहमार्ग पोलिसांची सर्वात मोठी वसाहत असलेल्या घाटकोपर लोहमार्ग पोलीस वसाहतीच्या मेंटेनन्सचे दीड कोटींचे वीज बिल थकल्याने अदानी इलेक्ट्रिसिटीने वीज प्रवाह खंडित केलाय. यामुळे या वसाहतीमध्ये राहणारे सुमारे सातशे कुटुंब, इथले डॉग स्क्वॉडचे नऊ कुत्रे हे प्रचंड त्रस्त आहेत. हे वीज बिल प्रशासनाने तत्काळ भरणे अपेक्षित असतात. दीड कोटी इतकं हे वीज बिल झाल्यानं वारंवार इथला वीज प्रवाह कापण्यात येतोय. अखेर आता इथल्या मीटरच काढून नेल्यानं इथल्या पिण्याच्या पाण्याच्या टाक्यांचा, रुग्णालयाचा, वाचनालय आणि डॉग स्क्वॉड केंद्राचा वीज प्रवाह बंद झालाय. यामुळे हे पोलीस कुटुंब प्रचंड त्रस्त झाले असून सरकारने आणि संबंधित प्रशासनानं तात्काळ याबाबत उपाययोजना करण्याची मागणी या पोलीस कुटुंबियांनी केली आहे. पन्हाळा किल्ल्यासह बारा किल्ले जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश करण्यासाठी शासन स्तरावर हालचाली सुरू आहेत. याबाबतच्या भेटीवेळी सध्या पुरातत्व खात्यापेक्षा वेगळे कोणतेही नियम किंवा युनेस्कोचे असे कोणतेही नियम नाहीत, असे महाराष्ट्र शासनाचे सचिव विकास खारगे यांनी सांगितलं होतं.
तसेच राजस्थानमधील जैसलमेर किल्ल्याचं उदाहरण देत नागरिकांना कोणताही त्रास होणार नाही अशी ग्वाहीही त्यांनी दिली होती. मात्र पन्हाळा येथील युनेस्को विरोधी कृती समितीचे पाच सदस्य राजस्थान येथील जैसलमेर किल्ल्याची पाहणी आणि अभ्यास दौरा करून नुकतेच आले आहेत. या दौऱ्यामध्ये जैसलमेर किल्ला आणि पन्हाळा किल्ला यामध्ये फरक असल्याची बाब आली आहे. तसेच महिनाभरापूर्वी बैठकीचं आश्वासन देऊनही जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अद्याप बैठक बोलावलेली नाहीये. त्यामुळे लवकरात लवकर मीटिंग बोलावून नागरिकांच्या समस्यांचं निराकरण न झाल्यास येत्या दहा एप्रिल रोजी पन्हाळा बंद ठेवत रस्ते रोको तसेच साखळी उपोषण असे पर्याय स्वीकार करणार असा इशारा देणारं निवेदन नागरिकांनी पन्हाळा उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे यांना दिलंय. रिलायन्स नागोठणे कंपनी संलग्न बेनसे झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीत नवीन प्रकल्प उभारला जातोय. अशातच येथील स्थानिक भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्त, सुशिक्षित, बेरोजगार आणि शेतकरी यांच्या मागण्यांची आणि तक्रारींची रिलायन्स व्यवस्थापनाकडून अद्यापपर्यंत लेखी स्वरूपात दखल व पूर्तता होणार असल्याची विश्वासार्ह हमी आजवर दिली नसल्याचा असंतोष शेतकरी व स्थानिक नागरिकांमध्ये आहे. येथील शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी वाचवण्यासाठी तसेच शेतजमिनीकडे जाणारे मार्ग कायम ठेवण्यासाठी संविधानिक व लोकशाही मार्गाने पुन्हा एकदा आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. आपल्या न्याय हक्कासाठी येथील स्थानिक शेतकरी, पशुपालक, मच्छीमार यांनी एक एप्रिलपासून बेनसे सिद्धार्थनगर पाण्याच्या टाकीलगत आमरण उपोषण सुरू केलंय. आमरण उपोषणास बेनसे ग्रामपंचायतीच्या माजी सरपंच सं स्मिता यशवंत कुथे, कल्पना बबन अडसुळे, योगेश मंगेश अडसुळे, सचिन कुथे हे चार जण आमरण उपोषणास बसले आहेत. उपोषणकर्त्यांना विभागातील शेतकरी व स्थानिक भूमिपुत्रांनी पाठिंबा दर्शवलाय. त्यामुळे या आंदोलनाला बळ मिळाले. यामुळे संघर्ष समितीचे अध्यक्ष बबन अडसुळे, उपाध्यक्ष विजय एटम, माजी सरपंच म्हात्रे तसेच दत्तात्रय सुरावकर आदींसह शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. रिलायन्स व्यवस्थापन केवळ बैठका घेऊन आश्वासन देत आहेत, यातून प्रकल्प बाधित घटकांच्या तोंडाला पाने पुसली जात असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. रत्नागिरीतील राजापुरात अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. दिवसभराच्या ढगाळ वातावरणानंतर रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यामध्ये सायंकाळी अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे नागरिकांची मात्र तारांबळ उडाली. हवामान खात्यानं दिलेल्या अंदाजानुसार तुरळक व मध्यम स्वरूपाचा अवकाळी पाऊस कोकणात पडण्याची शक्यता वर्तवली होती. त्यानुसार सायंकाळी राजापूर तालुक्यामध्ये तुरळक स्वरूपाचा अवकाळी पाऊस पडला.
या पावसामुळे आंबा व्यापारी चिंतेत सापडलाय. तर आधीच उत्पादन कमी व त्यात अवकाळी पाऊस यामुळे कोकणातील आंबा बागायतदार शेतकरी दुहेरी संकटात सापडलाय. अकोला जिल्ह्यातल्या बोरगाव मंजू, निपाणासह जिल्ह्यातील काही भागांमध्ये अवकाळी पावसामुळे आंबा उत्पादक शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. काल रात्री अकोल्यातल्या बोरगाव मंजू परिसरात पावसासह जोरदार वारा सुटला होता. त्यामुळे परिसरातील शेतशिवारात फळबागांना याचा मोठा फटका बसलाय. तर रवी जायले यांच्या शेतातल्या आंबा पिकाचं नुकसान झालंय. प्रत्येकी झाडातून सरासरी पंधरा ते वीस किलो आंबे वाऱ्यामुळे खाली पडले आहेत. तर याशिवाय वाऱ्यांमुळे ज्वारी पिकाचं देखील नुकसान झालंय. तर काही शेतकऱ्यांच्या पपई पिकांचं देखील यात मोठं नुकसान झालंय.